नमस्कार. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा सेलू, कैलासवासी सौभाग्यवती दुर्गाताई कुलकर्णी आणि श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला आयोजित तालुकास्तरीय कथाकथन स्पर्धा वर्ष विसावे. या स्पर्धेतील कुमारी समीक्षा दिनकर कुलकर्णी हिने सादर केलेले अतिशय उत्कृष्ट कथाकथन.
माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. दिसत काहीच नसतं डोळ्यांना, दिसत काहीच नसतं डोळ्यांना, तरी खोदत गेलो खोल खोल की सापडते अंतःकरणातील खाण, सापडते अंतःकरणातील खाण. याहो काय इंद्राणी असते हो आई, ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात? गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. अशीच आईची महती सांगणारी मथुरी नावाची कथा मी आज सांगणार आहे. आमच्या घरी मथुरी म्हणून एक कानपीण होती. कोकणात घरोघर वाण पुरलेलं असत. घरी भात असत, हे भात काढून तांदूळ तयार करावे लागतात. हे काम करणाऱ्या बायकांना कानपिणी म्हणतात. घरोघरच्या कानपिणी ठरलेलं असत. आमच्याकडे मथुरी, गजरी, लक्ष्मी अशा दोन तीन कानपिणी होत्या. मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम करायच होता, लहानच होता. मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्हाला करवंदे, अळू वगैरे वगैरे आणून द्यायची. काळी भोर करवंदे म्हणजे गरीब कोकणातील द्राक्ष असती. मित्रांनो, गरीब माणसं हे नेहमी कृतज्ञ असतात. कधी पानं फुलं देऊन तर कधी फळं देऊन कृतज्ञता प्रगट करतात. कृतज्ञ बुद्धीसारखी थोर सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही. का गं रे, आज मथुरी नाही आली वाटतं कांडायला, ही दुसरी कोण आली? आईने विचारले. गजरी म्हणाली, आज मथुरीला ताप आला आहे, तिने आज चंद्रीला पाठवलं आहे. आपल्याला कधी कामावर जाता आले नाही तर दुसऱ्या कोणाला तरी कामावर पाठवून ते काम अडवू देणे ही कृतज्ञ बुद्धी त्या गरीब मोलकरीणीच होती. बराच नाही का ताप? आईने विचारले. तितक्यात मथुरीचा मुलगा शिवराम तिथे आला. शिवराम म्हणाला, श्यामची आई, श्यामची आई, माझ्या आईला ताप आला आहे, तिने आज चंद्रीला पाठवलं आहे, तिचा ताप बरा होईपर्यंत ती चंद्रीच येईल कामाला. बरं का? बरं हा, आई म्हणाली. शिवराम तिच्या कामाला लागला, आई तिच्या कामाला लागली. दुपारी बारा एक वाजता आमच्या घरातील जेवणे आटपली. शिवराम घरी जातो म्हणून सांगायच आला. गुरांना पाणी घातलंस का, शेण काढलंस का, आता पायाने तुडवतील आणि त्यावरच बसतील, आई सारे सांगत म्हणाली. शिवराम म्हणाला, सारे काम झाले, आता मी येतो. थांब शिवराम. आई घरात गेली. आईने केळीच्या पानावर गरम गरम भात, लिंबाच्या लोणच्याची फोड आणि एका छोट्याशा गंजात तिने ताक आणले आणि ते सारे शिवरामला दिले. शिवरामला म्हणाली, शिवराम घरी जाऊन ये, आईला दे. आईला म्हणा लवकर बरी होऊन कामावर ये, कितीतरी दिवस झाले ती कामावर नाही आली. शिवराम सारे घेतले आणि तो घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी परत शिवराम कामावर आला. त्याने झाडांना पाणी टाकले, गाईचे दूध काढले आणि तो घरी निघून गेला. त्या संध्याकाळी आईनं मला गवती चहा वालाच तुकडा आणून ठेवायला सांगितला होता. मी तो आणून ठेवला. आई शिवरामला म्हणते, शिवराम हा घे गवती चहा, हा घे आल्याचा तुकडा, घरी जाऊन आईला काढा करून दे, चार धने टाक, चार मिरे टाक आणि गरम गरम काढा करून दे, म्हणजे तिला बरे वाटेल. शिवराम सारे घेतले आणि तो घरी गेला.
आईने सांगितला तसा त्याने काढा केला, तरीही मथुरीला काही बरे वाटेना आणि तिचा ताप उतरी. दुसऱ्या दिवशी परत शिवराम कामावर येतो. आई शिवरामला पाहून म्हणते, शिवराम बरं आहे का तुझं आईचे? शिवराम म्हणाला, डोक्याला हात लावून बसले, या सारा अंग ठणकत आहे, रात्रभर झोप नाही तिला. शिवराम सारं सांगत म्हणाला, आई म्हणाली, आज दुपारी घरी जाशील ना तेव्हा सांबर शिंक आणि सोंगटं घेऊन जा, त्याचा चांगला लेप कर आणि तिच्या कपाळाला, म्हणजे तिला बरे वाटेल. ऐकलंच ना, घेऊन जा. शिवरामने आईने सांगितलंय तसा घरी जाऊन लेप केला, मथुरीच्या कपाळाला लावला, तरीही तिला बरे वाटेना. काहीतरी दिवसांनी मथुरीला बरे वाटू लागले. ती कामावर आली. आई मथुरीला पाहून म्हणते, मथुरे किती ग गळालीस तू, तुझ्याच्यानं होईल का कांडण? मथुरी म्हणाली, इतके दिवस अंथरुणावर पडून होते, चार दिवसांनी होईल का धडधाकट? आई तुमची माया असली म्हणजे काय ऊन आहे आम्हाला. आई म्हणाली, अगं आम्ही किती सेपना पूर्णा, ही सारी देवाची कृपा. पुरे आता फुलांचा भात तयार झाला आहे, तूही थोडाच खाऊन घे, म्हणजे कांडाला जरा शक्ती येईल. ऐकलंस ना, पोटभर खाऊन जा. मित्रांनो, त्या दुपारी मथुरीही आमच्यासोबत दुपारचे जेवण जेवली. त्यावेळेस त्या चेहऱ्यावर ती केवढी कृतज्ञता. शेवटी एवढेच म्हणते, मनुष्य बाहेरून किती गरीब असला अथवा दरिद्री असला तरी तो मनाने श्रीमंत असावा. हिंदुस्थानची सारी संपत्ती जग नेऊ शकतं, पण हिंदुस्थानच्या मनातली श्रीमंती कोणी न नेऊ म्हणजे झालं. हे जग आहे तीव्र ऊन, पण ती तर फक्त सावली आहे. हे जग आहे तीव्र ऊन, पण ती तर फक्त सावली आहे. प्रेमाने सजलेली आणि ममतेने भरलेली, प्रेमाने सजलेली आणि ममतेने भरलेली आई तर फक्त आई आहे, आई तर फक्त आई आहे. धन्यवाद.